मागच्या माझ्या मटन पुलाव आणि व्हेज दालच्या व्हिडिओवर तुम्हा सगळ्यांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार. आणि इतक्या साऱ्या कमेंट्स आल्या इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती आणि तसंच यूट्यूबवरती की ताई चिकन दालचा रेसिपी दाखवा. तर आज तुमच्याच मागणीवर घेऊन आले आहे एकदम मसालेदार, झणझणीत आणि स्वादिष्ट चिकन दालचा रेसिपी. चला तर मग सुरू करूया ही स्पेशल रेसिपी, जी एकदा बनवली की घरात सगळ्यांचे फेवरेट होणार आहे. सगळ्यात आधी कुकरमध्ये 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी तूर डाळ घ्यायची आहे. दोन्ही डाळी समप्रमाणात घ्यायच्या आहेत. तुम्हाला यामध्ये मसूरची डाळ टाकायची असेल तर ती डाळ देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता वजनी प्रमाणात बघायचं म्हटलं तर 125 ग्राम मूग डाळ आणि 125 ग्राम तूर डाळ आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ज्या वाटीने डाळ घेतलेली आहे त्या वाटीने 3 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. एका टोपामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की काही खडे मसाले, ज्यामध्ये जिरा, दालचिनी, लवंग, हिरवी वेलची आणि तमालपत्र आहे. त्याचसोबत एक कांदा टाकून घ्यायचा, छान परतवून घ्यायचा आहे दोन्ही. आणि आता यामध्ये जवळजवळ अर्धा किलो मी चिकन स्वच्छ धुवून टाकलेलं आहे. त्याचसोबत 2 चमचे लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे. कांदा पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे लसूण आले पेस्ट हे टाकून छान 5 मिनिटे मोठ्या गॅसवरती परतवून घ्यायचं चिकन. चिकनचा कलर बदलला की यामध्ये दुधी भोपळा चिरून टाकायचा आहे. त्याचसोबत 2 चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना टाकून घ्यायचा. आणि इथे मी कांदा लसूण चटणी 2 चमचे टाकून घेतलेले आहेत. सोबतच इथं कोणत्याही कंपनीचा तुम्ही दालचा मसाला वापरू शकता. तर इथे मी लकी कंपनीचा दालचा मसाला 2 चमचे टाकून घेतलेला आहे. 1 चमचा घरगुती गरम मसाला पावडर आहे, याची रेसिपी मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घ्यायचं, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि कलरसाठी इथे मी लाल तिखट थोडीशी टाकून घेतलेली आहे, 1 छोटा चमचा. गरज नाही, नको असेल तर स्किप करू शकता किंवा वापरू शकता. आता पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पण इथं सगळे मसाले ॲड करताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. मंद आचेवरती छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकून मंद गॅसवरतीच 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. 5 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि बघून घ्यायचं की चिकन आणि दुधी भोपळा किती शिजलेला आहे तो. अजून याला शिजवायची गरज असेल तर पुन्हा एकदा झाकून 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. टोटली 10 ते 12 मिनिटे लागतात चिकन आणि दुधी भोपळा शिजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. आणि यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, विना पाणी टाकता छान असं चिकन शिजतं आणि याची चव अगदी नेक्स्ट लेवलला जाते. तर इथे चिकन थोडंसं तुटत आहे, अजून 2 मिनिटे शिजवून घेऊयात.
तोपर्यंत इथं बघू शकता डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. डाळ गरम आहे तोपर्यंत घोटून घेऊयात. थंड झाली की यामध्ये गुठळ्या बनते. तरीही तुमची डाळ थंड झाली तर तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकून घोटून घ्या, म्हणजे गुठळ्या बनत नाही. तर व्यवस्थित अशी डाळ मी मॅश करून घेतलेली आहे आणि बघू शकता परफेक्ट इथं आपला दुधी भोपळा आणि चिकन मस्त असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण जी घोटून घेतलेली डाळ होती ती डाळ यामध्ये टाकून घेऊयात. चिकनमध्ये आपण पाणी टाकलेलं नाही, त्यामुळे याची टेस्ट जी आहे ती अगदी भन्नाट येते आणि मस्त लागते खायला. तर त्यानंतर इथे मी थोडासा चिंचेचा कोळ टाकून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार चिंचेचा कोळ कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची, जास्त घट्ट बनवायचं नाही कारण की थंड झाल्यानंतर अजून घट्ट होतं. तर मला हे थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अर्धा ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मिक्स करून घेऊन चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून मंद गॅसवरती 10 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. जितका वेळ तुम्ही डाळ टाकून शिजवून घेताल तितकं छान चिकन दालच्याला टेस्ट येते. तर इथं मी टोटली 10 मिनिटे मंद गॅसवरती शिजवून घेतलेला आहे आणि मस्त असा झणझणीत आपला हा चिकन दालचा बनवून तयार झालेला आहे. चवीला म्हणाल तर अप्रतिम आहे. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर ही पद्धत वापरून बनवा, तुमची ही रेसिपी कधीच चुकणार नाही आणि घरातल्या सगळ्यांना इतकी आवडेल, इतकी टेस्टी बनते आणि अगदी पौष्टिकतेने भरलेली आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. बघारखानासोबत किंवा तुम्ही असं प्लेन राईससोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि पुढची रेसिपी कोणती हवी आहे ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. गरजू मैत्रिणीसोबत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं घंटीचं बटन दाबा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला.